shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. चीनमध्ये ह्युमन मेटान्युमो व्हायरसचा उद्रेक झाल्याच्या वृत्ताच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या आरोग्य विभागाने मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. महाराष्ट्रात आतापर्यंत HMPVचा एकही रुग्ण आढळलेला नाही. चीनमधून आलेल्या या नवीन विषाणूमुळे चिंतेचं कारण नसलं तरी नागरिकांनी आवश्यक दक्षता घ्यावी. या प्रकरणी भीतीचं वातावरण निर्माण करू नये. महापालिकेने दिलेल्या सूचनांची अंमलबजावणी करावी असं आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केलंय. Classic Wheels Limited company station road येथील सुनील शांतीलाल मुनोत यांच्या ऑफिसमधील 15,55,000ची रक्कम अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली आहे. ही घटना 3 जानेवारी सायंकाळी 6 ते 4 जानेवारी सकाळी 8 वाजेच्या दरम्यान घडली. घटनेची पोलिसांना माहिती दिल्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती, पोलीस निरीक्षक दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक काळे यांनी घटनास्थळी भेट दिली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दुचाकी सावकाश चालव, अपघात झाला असता असं समजावून सांगत असलेल्या तरुणाला चौघांनी मारहाण केली. शनिवारी सायंकाळी 6:45च्या सुमारास बालिकाश्रम रस्त्यावर ही घटना घडली. विनय दिलीप आहुजा असं मारहाण झालेल्या तरुणाचं नाव आहे. विनय याच्या दुचाकीवरून बालिकाश्रम रस्त्याने घरी जात असताना उत्तम टायर्सच्या दुकानासमोरून दुचाकीस्वार जोरात आला. विनय यांनी त्याची दुचाकी थांबवली व त्याला समजावून सांगत असता त्याने इतर मित्रांच्या मदतीने विनयला मारहाण केली. विनय यांनी रात्री उशिरा दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी मयूर चावरे, राहुल झेंडे व 2 अनोळखी साथीदारांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. उपनिबंधक सहकारी संस्था नगर तालुका यांनी रद्द केलेल्या सावकारी परवान्यावरील व्यवहाराचे संपूर्ण दप्तर जमा करण्यासाठी वेळोवेळी पत्रव्यवहार करूनही सहाय्यक निबंधक कार्यालयात दप्तर जमा न केल्याने खासगी सावकाराविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांनी सचिन आदिनाथ ताठे यांचा सावकारी परवाना रद्द केला होता. त्यानंतर त्यांना 23 सप्टेंबर 2024 पासून ते 1 जानेवारी 2025 रोजीपर्यंत या परवान्यावरील व्यवहाराचे संपूर्ण दप्तर जमा करण्यासाठी वेळोवेळी पत्रव्यवहार केला. तसेच 16 डिसेंबर 2024 व 1 जानेवारी रोजीच्या सुनावणीवेळी संधी देऊनही त्यांनी दप्तर जमा केलं नाही. त्यामुळे या प्रकरणी सहकारी खात्याचे प्राधिकृत अधिकारी अल्ताफ शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलिसांनी आरोपी सचिन ताटे याच्या विरोधात महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014 मधील नियम 46 प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. नागापूर येथील सह्याद्री चौकात झालेला वाद मिटविण्यासाठी बोलावून घेत एकाच बेदम मारहाण करण्यात आली. हा प्रकार 31 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास घडला. श्रीमान बेचू गुप्ता असं मारहाण झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी ऋषभ भंडारी, सुमेश, राहुल असा 4 जणांविरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. आरोपींनी फिर्यादीला फोन करून नागापूर येथील सह्याद्री चौकात बोलावून घेतलं. तेथे त्यांनी फिर्यादीला मारहाण केली. हा वाद मिटविण्यासाठी आरोपींनी फिर्यादीला मोटारसायकलवर बोलावून एका निर्जन स्थळी नेलं. तेथे त्यांना आरोपीने बेदम मारहाण केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.